नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण अकलूज नगरीमध्ये आहोत. अकलूजच्या लावणी स्पर्धा आता आज शेवटचा दिवस आहे. राज्यभरातून लावणी रसिक या ठिकाणी आलेले आहेत. काही दर्शक आहेत की जे लावणी सुरुवात झाल्यापासून त्यांची उपस्थिती आहे, असेच आपल्यासोबत दर्शक असणार आहेत. सर, आपलं नाव सांगा, आपण कुठून आलात?
मी श्री क्षेत्र वडवाळी, तालुका पैठण, जिल्हा सं छत्रपती संभाजीनगर येथून अरुण काळे म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. मी गेले जवळजवळ सत एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवपासून म्हणजे सत्तावीस वर्षापासून या ठिकाणी या लावणी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी येतो. मी मंत्रालयात आमच्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी लोकांच्या कामासाठी शिस्त मोडतो, परंतु इथली बाळदादा, आदरणीय बाळदादा मोहिते पाटील यांनी लावणीच्या स्पर्धेत जी शिस्त लावली, कधीकधी कीर्तनात सुद्धा बेशिस्तपणा मी पाहिला, परंतु इथं आल्यानंतर गेले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले मी या ही जी करडी शिस्त पाहतो आणि ह्या शिस्तीतून प्रेम दिलं जातं लावणी रसिकाला. आणि जी लोप पावत चाललेली जी कला होती लावणीची, ती अतिशय पुढं नेण्यासाठी, दर्जेदारपणे पुढे नेण्यासाठी आदरणीय बाळदादा साहेबांनी माननीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब यांच्या जयंती निमित्ताने उत्सव समितीच्या वतीनं ही दरवर्षी केलं जातं. मला अतिशय आनंद होतो, आम्ही दरवर्षी येतो आणि या शिस्त हे इथलं जे नियोजन पाहून असं म्हणावं वाटतं की लावणी किंवा लावणी करावी अकलूजकरांनी, सहकार महर्षींच्या घराण्यांनी आणि विशेषतः स्वर्ग स्वर्ग जो असतो, ज्याला स्वर्ग म्हणतात, आपण काही पाहिला नाही, पण अकलूज म्हणजे लावणीचा स्वर्ग आहे असं मला नमूद करावं वाटतं. धन्यवाद. जय maharashtra.
आपण काय सांगाल, आपण किती वर्ष झालं लावणी पाहताय, कुठून आलात?
मी सुधाकर गंगाधरराव पिलगुंडे नांदेडमधून आलेलो आहेत. ह्या लावणी महोत्सवाचा आम्ही ऐकत होतो आणि ह्या लावणी महोत्सवाला आल्यानंतर आम्हाला असा आनंद मिळाला, जसं लोकशाहीमध्ये आचारसंहिता लावलेली होती तसं ह्या लावणी महोत्सवामध्ये मोहिते पाटलांनी एवढं सुंदर आचारसंहिता लावून अगदी आदर्श निर्माण केला आणि एक भावनात्मक कार्यक्रम आणि जोपासला. आम्ही आलो, आम्ही रात्री आम्हाला कार्यक्रम संपल्यानंतर आम्हाला रूम मिळाली नाही, तर आम्हाला त्यांनी स्वतःच्या एका कर्मचाऱ्याच्या रूमवर त्यांनी आमची राहण्याची व्यवस्था केली आणि अत्यंत लावणी सुंदर हा लावणी महोत्सव असाच व्हावा आणि कला महोत्सवाला प्रोत्साहन द्यावं असं मी या ठिकाणी आपल्याला नमूद करतो.
धन्यवाद. आपण महिलांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतलेल्या होत्या. आपण आता नांदेड म्हणजे राज्यातून अनेक दर्शक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल. काय सांगाल, आपण कुठून आला?
मी पुण्यावरून आलेलो आहे. मी रिटायर एक्साईज ऑफिसर आहे. हे लावणीचं स्पर्धा मला फार आवडलेली आहे आणि मोहिते पाटलांनी जे कार्य चालू केलेलं आहे याबद्दल कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण हे कला आहे ना, नामशेष होत चाललेली आहे. हिला ऊर्जी हिला पुन्हा पुनर्जीवन करायचं असेल तर हे जिल्ह्याचं अ, अकलूज ठीक अ, म- गाव आहे, हे फार आपल्याला प्रेरणादायक ठरेल असं मला वाटतं.
धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, अकलूज.